हिंगोली शहर भारतीय जनता पार्टी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी हिंगोली शहरात अनेक दिवसांपासून वारंवार विस्कळीत होणाऱ्या वीज पुरवठ्याबद्दल जाब विचारण्यासाठी महावितरण कार्यालय गाठले. शहरातील विद्युत पुरवठा सुरळीत करा अन्यथा महावितरण कार्यालयाला कुलूप ठोकण्याचा इशारा आज भाजपाच्या वतीने महावितरणचे अधिकारी यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. मागील अनेक दिवसांपासून हिंगोली शहरातील विविध भागात वेळोवेळी 3 ते 4 तास विद्युत पुरवठा खंडित केला जात आहे. यामुळे ऑनलाईन कामासह सर्वसामान्य नागरिकांना याचा त्रास होत आहे. शहरातील वारंवार विद्युत पुरवठा खंडित केला जात असल्याने संतप्त झालेल्या भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आज हिंगोली शहरातील वीज वितरण कार्यालय गाठून वारंवार विद्युत पुरवठा का खंडित केला जात आहे असा जाब विचारून तेथे उपस्थित कार्यकारी अभियंता मुंगारे यांच्यासह इतर अधिकाऱ्यांना धारेवर धरले होते. तर भाजपा पदाधिकाऱ्यांनी तेथील अधिकाऱ्यांना विचारले की आपल्या विभागाच्या काही समस्या असेल तर आम्हाला सांगा, आम्ही शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करून त्या निश्चितपणे सोडवू. तसेच पूर्ण हिंगोली शहरासाठी विविध प्रभागात महावितरणचे हेल्पलाईन नंबर सुद्धा कार्यान्वित करण्याबाबत त्यांना सूचना करण्यात आल्या. मुख्यतः आपल्या हिंगोली शहराच्या पाणीपुरवठ्याच्या लाईनवर विशेष लक्ष देऊन कोणत्याही प्रकारची नागरिकांची गैरसोय होऊ नये याबाबत दक्षता घेण्याचे सांगितले.
आता कशासाठी निवेदन दिलं आज काय?
आज हिंगोली शहराच्या वतीनं MSCB ऑफिसमध्ये माननीय शिंगारे साहेब यांची भेट घेतली आणि या हिंगोली शहराचा जो वीज पुरवठा वेळोवेळी खंडित होतो, प्रत्येक भागामध्ये, एकाच भागामध्ये ना, हिंगोली शहराच्या पूर्ण भागामध्ये 4-4 घंटे, 3-3 घंटे लाईन जाते आणि लाईन येत नाही. फोन केला तर MSCBचे अधिकारी उचलत नाहीत. अशी परिस्थिती या MSCBच्या ऑफिस झालेली आहे. म्हणून त्यांना आज हिंगोली शहराच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्यांना 5 दिवसाचा पिरियड टाईम दिलेला आहे की 5 दिवसात ही व्यवस्था तुम्ही सुरळीत करावी, नसता MSCBच्या ऑफिसला आम्ही ताळे ठोकणार भारतीय जनता पार्टीच्या वतीनं. 5 दिवसाच्या नंतर 6व्या दिवशी अगर या शहराचा वीज पुरवठा सुरळीत नाही झाला तर आम्ही यांच्या विभागाच्या कार्यालयाला कुलूप ठोकणार आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीने.
येत्या 5 दिवसात विद्युत पुरवठा सुरळीत न झाल्यास शहर भाजपाच्या वतीने पुनश्च एकदा अतिशय तीव्र प्रकारचे आंदोलन उभे करून वीज वितरण कार्यालयाला कुलूप ठोकण्याचा इशारा निवेदनात दिला आहे. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.